नमस्कार, N24 JINTUR Newsमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर तालुक्यामध्ये कष्टाच्या पैशाने उभारली फिल्टरयुक्त पाणपोई. राज्यमंत्री तथा पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन. हरिओम रुग्णवाहिकेचे संतोष जाधव ग्रामीण रुग्णालय समोर पाणपोईचा उपक्रम. जिंतूर तालुक्यामधील हरिओम रुग्णवाहिकेचे मालक संतोष जाधव यांनी स्वखर्चातून उभारण्यात आलेले शुद्ध जल फिल्टर पाणपोईचे उद्घाटन राज्यमंत्री तथा पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आले. रुग्णांचे नातेवाईक तसेच ग्रामीण भागातून येणाऱ्या नागरिकांसाठी शीतजल व शुद्ध पाण्याची सुविधा उपलब्ध केली. राज्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते फिल्टरयुक्त शीतल पाणपोईचे उद्घाटन प्रसंगी संतोष जाधव यांनी स्वखर्चातून शुद्ध पाणी देऊन एक महत्त्वाचा निर्णय घेतला. त्यांचे आम्ही स्वागत केले. अशा माध्यमातून नागरिकांना शुद्ध व शीतजल पाणपोई जागोजागी लावल्याने नागरिकांना शुद्ध पाणी मिळेल, तसेच त्यांचे आरोग्य पण चांगले राहील असे म्हणत त्यांचे कौतुक केले. मूळ अंबरवाडीचे संतोष जाधव रुग्णवाहिकेच्या माध्यमातून मागील 18 वर्षापासून रुग्णसेवा करत आहेत. दरम्यान सेवेच्या माध्यमातून आलेल्या अनेक अडचणीपैकी प्रमुख अडचण म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ग्रामीण भागातून आलेले रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक यासाठी पिण्याच्या पाण्याची उपसोय प्रकर्षाने जाणवत होती. हीच अडचण लक्षात घेऊन संतोष जाधव यांनी मागील 5 वर्षापासून पाणपोई चालवत आहेत. सदरील पाणपोई <clears throat> मातीच्या रांजणामधून वितरित करत होतो, परंतु रात्रीच्या वेळेस मोकळ्या जागेची रांजण वाईट प्रवृत्तीच्या लोकांकडून नुकसान होत होती. म्हणून अत्याधुनिक पाणपोईचा संकल्प करून 1,10,000 रुपयाची ही पाणपोई लावण्यात आली. तसेच संतोष जाधव हे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिंतूर तालुका उपाध्यक्ष आहेत. सेवेबद्दल कौतुक केलं तेवढं कमी आहे. उद्घाटन प्रसंगी डॉक्टर दहिफळे, डॉक्टर पंडित दराडे, शैलेश जाधव, सामाजिक कार्यकर्ते निलेश नागेश आकात इत्यादी उपस्थित होते. पाहूया आपण ही रिपोर्ट.